गेल्या 15 दिवसातच तिला जाऊन आणली आहे बघा. गेल्या 15 दिवसातच तिची आता आजी पडून 25 एक दिवस होत आलं. तिला घेऊन आणली. तिला वाटतंय डबल डबल सारखं जावं. हिथं का हे आहे का काय लागा, ह्यांना सगळं सोपंच वाटायला लागलंय. आणि पब्लिक पण काय म्हणतंय, अहो जावा दादा घेऊन, तिला घेऊन जावा. जायचं कशाव, गायाचं कशाव, तेल लागती ती भरायला, पेट्रोल लागतंय भरायला, तवा जायला येतंय. जायचं सुखाच आहे. होय बाबा, उडी हाणली आणि तिथं जाऊन ये जाया. घर सोड म्हणला तर कमीत कमी 2-1 हजार रुपये खिशात लागते. आता अजून आजारीच आहे, अजून हिचा खर्च चालूच आहे. हिला रोज दवाखान्यात नेऊन नेऊन माझा आता टक्कूर मॅड व्हायची वेळ आली. हिला रोज रोज सलाईन हिला चालू आहे. त्या दिसाय दिसते नुसते गुबगुबी, पण हिच्या हिच्या झाली त्या पिशी कमी. मग सांगा तुम्हीच, कसं चालवायचं ही घर, कसं चालवायचं? ही दिसाय दिसते दिपाड, पण हिला येळव जेवाय न ग. उन्हाच्या आधी काम करून मोकळं उठती ती निवांत, उन्हाची कामं करत बसती ती. पुन्हा पाणी शरीरात पेत नाही तिला भरपूर, पुन्हा झाल्या तांबड्या पिशी कमी. मग हे हे दवाखान्याला वायपट खर्च केला ना आज, थोडा का सोडा, 7-8 हजार रुपये हिला गेलं. अनुजा आजारी पडली, अनुजाला गेलं. पैसा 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 म्हणजे काय झाडाला पिकतोय माझ्याजवळ का? खाण आहे कुठली? द्या पाटणारे पैसे न जाऊ द्या मला म्हणायला. घर चालवताना सगळ्या गोष्टीचा विचार करावा लागतोय. मस्त मला बिन जा वाटतंय, जाणार कशानं? आपल्या हातात नसल्यानं लोकाला दात इचकून काय करायचंय? तू कशी म्हणतीस ना आता, आपल्या हातात नाही तर लोकाला दात इचकून काय करायचंय, तशी माझी बिन गत होती. घर जरी चालवत असलो तर लोकाला दात इचकाची येळ येते. हेच त्याला, त्याचं ह्याला, त्याचं ह्याला करावं लागतंय, तेव्हा ही घर चालतंय.
काय बोलाव अशा माणसांना. आणलं एकदा नेऊन आपल्याला. आता तू जरी गेली तर काय नीट करणार आहेस तू? जरी गेली तू नीट कर, तुझी तब्येत नाही बराबर आधी. तू अशी काय म्हणते का माझी तब्येत होती आधी बरी, माझी तब्येत झाल्यानंतर मला न्या, अशी काय म्हणते का 8-15 दिवसांना आठवड्याभरानं मला चला तिकडं? म्हणजे तू आम्ही तुझं बघायचं का त्यांचं बघायचं? आ का इथं पुरीच बघायचं घरात? मी एकट्या माणसानं कुणाकुणाचं बघायचं? तर करून नुसतं नासून चाललंय. ऊन पडलंय मरणाचं. कालच्या हिन घरात नुसती आटणूक लावली या. काल दिवसभर जाऊन नुसती झाडाखाली बसली तिथं, पुन्हा आली लसूण सोलायला. आपल्या शरीराची आपण काळजी घेतली पाहिजे. येळेवर जेवण केलं पाहिजे, पाणी पिलं पाहिजे शरीराला भरपूर. होय बाबा, तुला लावली नाही अशी पण गोष्ट नाही, तुला लावली होती की अजून जायचं असलं तर जाव, पण आता आपली ती परिस्थिती नाही. लोकांचं कर्ज करायचं टकोऱ्याव आणि गावभर बोंबलत फिरायचं ही माझी सवय नाही. तुला वाटत असेल घटकीला माझं ऐकावं ह्यांनी, अरे कारभारी कारभारी म्हणून काय सारखंच ऐकून घ्यायचं काय? चला म्हणून तकडंच पळायचं काय तुमच्या मागं? म्हणजे तुम्हाला बिन गेल्यासारखं वाटल. घरात काय लागतंय काय नाही, काय कमी आहे ही बघू का तुमचंच बघू? चला इकडं चला तिकडं, चला इकडं चला तिकडं. सायकलवर जायचं आहे का? होय बाबा, मारली टांगण जाऊन आलं, काय खर्च नाही अर्थ नाही म्हणायला. आपल्या आपल्या घराची काळजी करत चला. आपली मुलं लेकरं बरी आहे ती, आपल्या शरीराची काळजी करत चला. तो गेली ना गेली, तुम्ही सगळी जरी जरी गेला तर ज्याचं त्याचं पेशंट असतं त्याची त्याला सोसावं लागते. कोण कोणाला सोसत नसते, ज्याचं दुखणं ज्याचं त्याला सोसावं लागते. तुझा आधीच ही हाल आणि तू तत्त गेलं ना अजून पुन्हा आम्हाला डबऱ्यात घालणार. तू तू जाणार तत पाणी बदल अजून इकडं तिकडं ऊन असलाय मरणाचं, गेलं का अजून आजारी पडलं का अजून खड्ड्यात गेलो.
अजून न्या दवाखान्यात. न्यायला ती शेवटी मलाच लागतं या. तुम्ही उळत घरात बसताय बरं, मला न्यायला लागतंय. रागानं बोलला मला आणि तुम्ही चार शिव्या जरी तुम्ही मला दिल्या तर शेवटी मलाच न्यायला लागणार आहे तुम्हाला. माणसाला कसं आहे, शिस्तीत शिस्तीत कामच नाही. मला आता बरं वाटायला लागलंय, मी आता बरी होती, जा 8 रोजानं, असं म्हणणं गोष्ट वेगळी. आजचा दिवस उद्या राहत नाही, मान्य आहे, पण आपली पण परिस्थिती बघितली पाहिजे. होय बाबा, तुला कधी लावतच नाही ती, अशी पण गोष्ट नाही. आणि तुझं कसं आहे, हट्ट नाही मला आत्ताच्या आत्ताच. मग मला आत्ताच्या आत्ताच जायचं आहे तर मग मला कशाला विचारताय? जावा ना, तुमचं तुमचं रस्त मोकळा आहे तर तुमच्या संग. मला कशाला दात इचकत बसताय? मी काय कोण लागून गेलो का? मला विचारायचं तर घरात तुमचं काय काम आहे? तुम्हाला आत्ताच्या आत्ताच जायचं तर जावा, मला कशाला विचारू पण नका मला. जावा कशानं जाताय? वरनं म्हणा पैसे द्या, कुठनं मी पैसे कुठनं देणार? मी देणार कुठनं? दुधाचा आता दुधा मसर आटली ती, कुठनं पैसे देणार? दुधाचं 2 रुपये येत होतं, इकडं तिकडं राहत होतं जवळ माझ्या पिन. आता मसर गेली आटून, मुलं लेकरं ती घरात आजारी पडती ती, घरात खायला लागतं या. पाय पाहुणा इकडं तिकडं गेलेला आलेला आहे. काय लागत नाही घरात, कुठली गोष्ट लागत नाही. ह्या घराचा सगळ्या परिस्थितीचा विचार करून तुम्ही जरा बोलत जावा आणि मग माझ्यावर टिपूर ठेवत जावा. मला कोणाचं वाईट करायचं नाही, मला कोणाला अडवायचं नाही आणि मी कोणाला वाईट पिन हे करत नाही. मी जावंच म्हणतोय, पण आता सध्या ती वेळ नाही आपली जायची. उठकी चल म्हणायची. आपली हातरून बघूनच आपल्याला पाय पसरावं लागतं.